जळकोट तालुक्यातील श्री दत्त जयंती महोत्सव यात्रेनिमित्त भव्य पशुपक्षी प्रदर्शन कार्यक्रम संपन्न. सदर यात्रेत माननीय आमदार संजय बनसोडे साहेब यांची प्रमुख उपस्थिती. माननीय आमदार संजय बनसोडे साहेब यांचा करण्यात आला भव्य सत्कार. नमस्कार, स्वागत सर्वांचे. मी मारुती गुंडिले नळगीरकर. पाहू याची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या श्री दत्त मंदिर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री दत्त जयंती महोत्सवानिमित्त भव्य यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. तर या यात्रेत माननीय आमदार श्री संजयजी बनसोडे साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. या भव्य यात्रेत पशुपक्षी प्रदर्शनाचा कार्यक्रम फार मोठ्या थाटामाटात घेण्यात आला. हा प्रदर्शन कार्यक्रम या यात्रेचे प्रमुख आकर्षण आकर्षण ठरले आहे. या पशुपक्षी प्रदर्शनाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय आमदार संजय बनसोडे साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जळकोट नगरपंचायतीच्या अध्यक्षा प्रभावतीताई कांबळे या होत्या. पशुपालक व पशुसंवर्धन विभागांना व उपस्थित शेतकरी शेतमजुरांना माननीय आमदार संजय बनसोडे साहेबांकडून मोलाचे मार्गदर्शन देण्यात आले. या कार्यक्रमात माननीय आमदार संजय बनसोडे साहेब, माननीय तहसीलदार राजेश लांडगे साहेब, नगरपंचायतीचे ज्येष्ठ नेते मन्मथाप्पा किडे, नगरपंचायतीच्या अध्यक्षा तथा या कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमती प्रभावतीताई कांबळे, मार्केट कमिटीचे सभापती विठ्ठल दगडूजी चव्हाण, डॉक्टर विजय गोनशीकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय अर्जुन आगलावे साहेब, तालुका अध्यक्ष संग्राम हसोळे पाटील, गटनेते ॲडव्होकेट तात्या पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य चंदन पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पाशाभाई शेख साहेब, युवक अध्यक्ष विजय होनराव, ज्येष्ठ मार्गदर्शक गणपत धुळशेट्टी साहेब, गजानन पाटील, बसवराज पाटील यांच्यासह doctor Sitaram Kendre, Rohit Arbole, B T M Abhilash Kshirsagar, सहाय्यक कृषी अधिकारी माननीय संदीप पाटील, वरिष्ठ सहाय्यक माननीय अरविंद पाटील, सहाय्यक प्रशासन अधिकारी माननीय सचिन काडवादे, तसेच माननीय पोलीस उपनिरीक्षक राठोड साहेब, पत्रकार एम जी मोमीन, पत्रकार गणपत वजिरे, अंकुश गडकर, रामेश्वर नामोड, तसेच जळकोट तालुक्यातील सर्व सरपंच, शेतकरी, शेतमजूर इत्यादीसह हजारोच्या संख्येने जनसमुदाय या कार्यक्रमास उपस्थित होता.
श्री बब्रुवान आमरे पाटील यांना विनंती करतो की आपण मंचावर यावं. डॉक्टर घुनसीकर साहेब यांच्या हस्ते साहेबांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. पशुसंवर्धन विभागावर विशेष लक्ष माननीय आमदार महोदयांचं आहे. विविध प्रसंगी स्वतः काळजी आमदार महोदय नेहमी घेत असतात. स्वागत करण्यासाठी मी हा हो हो हा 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 माननीय मन्मथाप्पा किडे साहेब यांचं स्वागत. माननीय आमदार साहेबांना विनंती करतो की सर्व पशुपालकांना, पशुसंवर्धन विभागाला आपण मार्गदर्शन करावं. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री संजयजी बनसोडे साहेब, आपणास विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
आज दत्त जयंती यात्रेनिमित्त भव्य असं पशु पक्षी प्रदर्शन सोहळ्यास उपस्थित या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आणि नगरपंचायतीच्या नगरपंचायतीच्या सुद्धा अध्यक्षा माझ्या भगिनी आदरणीय प्रभावतीताई कांबळे, आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ नेते आदरणीय मन्मथाप्पा किडे साहेब, मार्केट कमिटीचे सभापती माझे स्नेहमित्र विठ्ठलराजू चव्हाण साहेब, आपल्या सगळ्यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अर्जुन मामा आगलावे साहेब, तालुका अध्यक्ष संग्राम हासुळे पाटील, नगरपालिकेचे गटनेते ॲडव्होकेट तात्या पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य चंदन श्रीहरी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष पाशाबाई शेख, युवक अध्यक्ष विजय होनरावजी, आपले ज्येष्ठ नगर ज्येष्ठ मार्गदर्शक गणपतरावजी धुळशेटे साहेब, गजानन दळवे पाटील, बसवराजजी काळे, जिरग्याचे सरपंच माझे स्नेहमित्र संतोषजी पवार, विराळचे सरपंच संतोषजी पवार, माझे स्नेहमित्र आमचे संघटन मंत्री विनायकजी जाधव, रोहितजी केंद्रे, शंकरजी धुळशेटेजी, योगेशजी बोंबले गुरुजी, बालाजी बनसोडेजी, दिलीप कांबळेजी, सूत्रसंचालन करणारे डॉक्टर कुलकर्णी, ज्यांनी प्रास्ताविक केलं ते डॉक्टर अमरनाथजी, बाळू डांगे, माझे मित्र नगरसेवक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष गोविंद ब्रह्मणाजी, C M Kamble, S K Kamble, पत्रकार आमचे सर्वांचे विकास कामामध्ये सहकार्य करणारे एम जी मोमीनजी, शिवाभाऊ काळे, मलकू बोदलेजी आणि तुम्हा सर्वांना या ठिकाणी एकत्रित करणारे या जळकोट तालुक्याचे तहसीलदार राजेशजी लांडगेजी, डॉक्टर विजय घोनशीकरजी, नरेंद्र मेडेवारजी, रोहित आरबळेजी आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ, शेतकरी बंधू आणि भगिनींनो.
जळकोट तालुका प्रतिनिधी गणपत वजिरेसह K J news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.